वळूयात पुढच्या बातमीकडे. देशात अच्छे दिन येणार असं आश्वासन देत मोदी सरकार सत्तेत आलं. तीन वर्षांपूर्वी याच दिवशी देशानं भाजपला कौल देऊन सत्तेत बसवलं. पण त्याच तीन वर्षात देशवासियांना या सरकारबद्दल काय वाटतं, अच्छे दिन आले का, हेच जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. पाहुयात नाशकातल्या सर्वसामान्यांना नेमकं काय वाटतं.
मोदी सरकारला तीन वर्ष पूर्ण होत आहेत. या तीन वर्षात अच्छे दिन आले का? सर्जिकल स्ट्राईक करून लोकांचं समाधान झालंय का? शेतकऱ्यांचे, उद्योजकांचे, व्यापाऱ्यांचे मोदी सरकारच्या बद्दल काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी मी आता नाशिकमध्ये आहे आणि आपल्यासोबत सर्व क्षेत्रातले मान्यवर आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की त्यांचं मत काय आहे. बेळेजी, मला सांगा की जे काही तीन वर्ष झाले उद्योग जगत जे आहे ते समाधानी आहे का?
नाही, निश्चितच गेल्या सुरुवातीच्या पहिल्या वर्षामध्ये मोदी सरकार आल्यानंतर अच्छे दिन येतील अशी जी अपेक्षा होती ती सुरुवातीच्या वर्षात जरी दिसली नाही तरी गेल्या वर्ष दीड वर्षापासून निश्चितच इंडस्ट्रीमध्ये बरीच मोमेंटम मिळालेला दिसतोय. चांगल्या प्रकारे जो एक स्टॅग्नन्सी आलेली होती ती स्टॅग्नन्सी जाऊन आता चांगला व्यवहार व्हायला लागलेला आहे. नवनवीन कामं, नवीन प्रोजेक्ट्स हे येऊ घातलेले आहेत. एक्सपोर्टचं पर्सेंटेजही बऱ्यापैकी आमचं वाढलेलं दिसतंय आणि नवीन उत्पादनाची जी मागणी मार्केटमधून यायला पाहिजे ती चांगली वाढलेली या गेल्या काही वर्षामध्ये, दीड वर्षामध्ये दिसते. Is to do बिझनेसचा जो त्यांची संकल्पना आहे आणि एक राज्य एक कर तशा पद्धतीची जी एक देश एक कर ही संकल्पना जीएसटीच्या माध्यमातून येते ती निश्चितच उद्योगाला पूरक ठरेल अशी आमची अपेक्षा आहे.
तुम्ही शेतकरी आहात, मला सांगा शेतकऱ्यांची आताची काय परिस्थिती आहे? शेतकरी समाधानी आहेत का? त्यांचे अच्छे दिन आलेत का?
शेतकरी समाधानी आहे असं काहीच नाही आहे, कारण ॲज ऑन टुडे तुम्ही जर जर बघितलं तर कांद्याचे जे बाजार आहे ते कांदा अक्षरशः लोक फेकून द्यायला तयार झालेले आहेत, इथपर्यंत त्यांची परिस्थिती आहे. आणि द्राक्ष, मी तर निफाड तालुक्यातला आहे, पण द्राक्षाची अशी परिस्थिती आहे का आमच्याकडे द्राक्ष मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं द्राक्षाचं, पण एका किलोला द्राक्षाला जर वीस आणि बावीस रुपये जर खर्च येत असेल तर तो मार्केटमध्ये ॲज ऑन टुडे पंधरा आणि बारा रुपये द्राक्ष उचलला जात आहे आता, आणि तोही चांगल्या क्वालिटीचा, एक्सपोर्ट क्वालिटीचा द्राक्षाला हा बाजार देत आहे सध्या. जर तुम्हाला हमी भाव द्यायचा तर मग शेतकऱ्यांना आंदोलन कशाला करायला लावतो तुम्ही? तुम्ही आंदोलन करायला लावू नका ना. शेतकऱ्यांना हमी भाव द्यायचा ना तुम्हाला, मग देऊन टाका ना, तुम्हाला काय द्यायचा तो. म्हणजे शेतकरी कमीत कमी निवांत तरी झोपेल. ॲज ऑन टुडे तो काहीच करू शकत नाहीये शेतकरी. त्यामुळे हमी भाव ह्या नुसतं त्यांच्या माझ्या मते बकवासपणा आहे. द्यायचा तर शंभर टक्के द्यायला पाहिजे. हा, कर्जमाफी, आता कर्जमाफी तर मुक्ती करायलाच पाहिजे हो. शेतकरी एवढे आत्महत्या करते त्याचं कारणच ते तुम्ही इमॅजिन नाही करणार. लोकांकडे सावकारी कर्ज सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, त्याला कारणच हे शेतकऱ्यांना पैसा लागतो. तुम्ही आता काही बंधनं त्यांनी टाकलेले का तुम्ही एवढे रोखीचे व्यवहार करा. आता शेतकऱ्यांच्या एखाद्या घरी लग्न निघालं, तुम्ही सांगा कोणता माणूस असा आहे का तो बाय चेक पेमेंट घेतो?
थोड़ी तकलीफ हुई थी नोटबंदी के कारण, अभी तो फिलहाल अच्छा चल रहा है बिजनेस भी, थोड़ा मूवमेंट मिला है अभी और आगे भी अच्छा होएगा ऐसा लगता है।
शैक्षणिक क्षेत्राच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर गावापासून, खेड्यापासून तर पाड्यापर्यंत शिक्षण पोच कसं पोचेल याविषयी या सरकारने अतिशय चांगले उपक्रम, योजना राबवले जात आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, Digital India, Make in India India या दृष्टीने विद्यार्थ्यांपर्यंत जनजागृती मोहीम राबवली जात आहे आणि निश्चितच भारत विकासाच्या दृष्टीने याचा उपयोग करून घेईल असं मला वाटतं. तसेच दुसरा मुद्दा सांगायचा ठरला तर कौशल्य विकासाच्या दृष्टीने अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येक शाळेमध्ये हे विविध उपक्रम राबवले जात आहेत.
बरं आहे, तुम्ही तीन वर्षाच्या कामगिरीबाबत समाधानी आहात का मोदींच्या?
तीन वर्षाच्या कामगिरीबाबत असं काही म्हणता येणार नाही, पण तीन वर्षानंतर जे आत्ता जे कायदे येत आहेत इथे पुढे तर अपेक्षा आहेत.
निश्चितच नाही आहेत, कारण त्यांनी जे सांगितलं होतं अच्छे दिन येतील, पण ते कधी येतील? तीन वर्ष झालेत आज लोक आजही वाट बघतात. ग्रामीण भागामध्ये अक्षरशः शेतकरी त्याचा पिकवलेला माल फेकून देत आहे. तुम्ही युपीमध्ये इलेक्शन लागले का तुम्ही त्यांना कर्जमाफी देता, मग इथं महाराष्ट्रात काय प्रॉब्लेम आहे? कधी देणार आहात? बरं, शेतकऱ्यांशी बोललं तर तुम्ही ते कर्जमाफी पण मागत नाहीये. तुम्ही त्यांना हमी भाव तर द्या, कर्जमाफी नका देऊ, हमी भाव द्या. शेतकऱ्यांचं एवढंच म्हणणं आहे. मग तुम्ही फक्त इलेक्शन येणार आणि मग तुमच्या वावा बाता करणार आणि मग तुम्ही मतं घेणार आणि विसरून जाणार, हेच कधीपर्यंत चालायचंय?